संघर्ष करण्यासाठी विचार लागतात, हे लक्षात घ्या. या देशामध्ये तुम्ही ज्या बँकेत आला आहात, त्या बँकेमध्ये पूर्वीपार आपल्याला माहित असेल, जो आता गलेलट्ट पगार मिळतो तुमच्या कायम कामगारांना, हा मिळत नव्हता. सर्व बँका या देशामध्ये खाजगी होत्या. खाजगी करताना खाजगी, जसं आता तुम्ही खाजगी काम करताय, आउटसोर्स, तसं बँका होत्या. आणि त्या बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यासाठी जो झेंडा, जो बावटा, जो विचार मांडला, तो हा लाल बावटा होता आणि हा प्रगतीचा विचार होता. त्या बँकांची संघटना आपण केली, जिला AIBA म्हणतात, All India Bank Employees Association. त्याच्याशी आपण संलग्नित आहात आणि ती AIBA ही आयटकशी संलग्नित आहे, म्हणून मी इकडे आलो, हे लक्षात घ्या. आज तुम्हीच नाही तर अनेक विभागात सर्व आउटसोर्स आहे आणि आपलं भांडण सरकारशी हे आहे की सरकारी उद्योग हे सरकारी मालकीचेच असले पाहिजे, ते खाजगी लोकांच्या हातात नाही गेले पाहिजेत. आणि हळूहळू सरकार सर्व उद्योग त्यांच्या दोन मित्रांना, दोन गुजराती, मोदी आणि अमित शहा, आणि दोन त्यांचे मित्र अदानी आणि यांच्या घशात या देशाची सर्व उद्योग घालण्याचा कार्यक्रम हे दोन राज्यकर्ते करतायत. 2014 आठवा, 2014ला आपण जिवंत होतो ना? आणि कशामुळे आपण मतदान केलं? आपले अच्छे दिन येणार होते. अच्छे दिन आले का? त्यांनी सांगितलं होतं की दरवर्षी 2 कोटी तरुण बेरोजगारांना आम्ही रोजगार देऊ. दिला का? आतापर्यंत किती तरुणांना रोजगार दिला असता, जर दिला असता खरं तर? त्यांनी सांगितलं होतं.